करून घेणार.
ए तुला खरं तुझ्या जर म्हणत असलं,
हा.
ए चंदा इकडे, तुझ्या खरं जर म्हणत असलं की नाही, तू बाकी सगळे विसरून जा, त्याच्या माती टाक.
अहो खरं कुंच आणि तुम्हाला करून घ्या. काय बोल नाही का बोलल्याचं पिल्लू?
चंदे खरं माझं बी प्रेम
हा. अहो मला नवरा नाही.
मग काय सांगते?
नाही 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 नाही.
आणि परवा बाजारात होतीस कवठे मंगळात, तुम्ही दोघं जण होता की कोण, आणि तू कोण खाऊन येतो तुझं
कुठं? तिथं कशाला गेलता तुम्ही? नाही दोघ. कुंचा?
चष्मावाला तो
ए ते हाय पण लय वाईट आहे.
लांबड्या केसाचा,
तुम्हाला कशी माहिती?
तुम्हाला बाजारात जाताना मी बघितलं. ए चंदा इकडे, ए चंदे हे बघ, मी ड्युटीवर आहे,
हा हा.
तुझ्याबद्दल माझ्याकडे तक्रार आली.
नाही हो, मी तसलं केलंच नाही.
मग
त्या माणसाला मी बघितलं सुद्धा नाही.
चंदा काय तर वेगळं बोलायचं नाही.
मी खोटं बोलत नाही हो.
मग
हो, हो.
चंदा म्हणजे खरोखर माझ्यावर तुझं प्रेम आहे होय?
हा.
सांग कसं प्रेम आहे
प्रेम सांगा पाहिजे.
तर नाही का?
हे बघता बघता हे कस घडलं.
म्हणजे मला बघितल्यावर.
तुम्हाला बघितले.
अगं चंदा तसा देखनाकडे आहे मी,
हो हो, तुमच्यासारखा असा भारतात कोण नाही.
लय मोठी अपार आली ती मी सोडली आहे.
अगं बाय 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 बाय. हे बघता बघता हे कस घडलं मन माझ्या,
अरे वा वा वा,
मन माझ तुम्हावरी मन माझ तुम्हावरी जडिल, मन माझ तुम्हावरी जडिल.
मन माझ तुम्हावरी चढलं, मन माझ तुम्हावरी चढलं, मन माझ तुम्हावरी चढलं.
हे बघता बघता हे कस घडलं, हे बघता बघता हे कस घडलं मन माझ. वारे माझ्या पोपटा,
ए माझी बहिणा,
मन माझ तुम्हावरी जडिल, मन माझ तुम्हावरी जडिल, मन माझ तुम्हावरी जडिल.
मन माझ तुम्हावरी चढलं, मन माझ तुम्हावरी चढलं, मन माझ तुम्हावरी
तुम्हा सोडून जाऊ कशी निघून, तुम्हा सोडून जाऊ कशी निघून, तुमच्या प्रीतीच आले भरुनी, तुमच्या प्रीतीच आले तुमचं माझंही नातं जुळलं,
तुमचं माझंही नातं जुळलं.
मन माझं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं.
मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं. केली नाही कुणाची कदर, केली नाही कुणाची कदर,
तुमचं माझंही पाऊल अडलं, तुमचं माझंही
मन माझं,
मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं.
मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं.
हे बघता बघता कसं घडलं, हे बघता बघता कसं घडलं, मन माझं, मन माझं
मावरी चढलं, मन माझं तुम्हावरी चढलं, मन माझं मावरी
वरी चढलं. हे बघा, तुम्ही नऊ वाजता यायचं माझ्या घरी.
नऊ वाजता. रोज काय खोटं बोलणं बरं का?
अहो खोटं तर नाही, खरं आहे सगळं.
नऊ वाजता येऊ.
बराबर नऊ वाजता जाते मी.
आता नऊ वाजता यायला सांगितले, जातो.
मला साहेबानं कपडे मिळवून दिले नाहीत. आता भास्कर सदाकाळे म्हणून एक साहेब आहे, त्याच्याकडे जातो. माझी कपडे घेईल तेव्हाच या राष्ट्रातनं जाईल. मला बी नावाचा शंकर म्हणते ती.
काय रे, उघडा फिरतोस?
नमस्ते साहेब.
नमस्ते नमस्ते. काय रे, कुठला कुठल्या गावचा तू?
अरा न नमस्कार करा सुद्धा इतका दारावीच बोलते का सांगा बरं.
अरे म्हणजे आमच्या राष्ट्रात जो उडगा फिरतोयस कशा बाय?
माझ्यावरती न्याय झालाय, अन्याय झालाय,
काय कुणी अन्याय केला?
कुणी केला नाही
मग बलात्कार, बलात्कार अन्याय झाला त्याच्यावर.
साहेब.
आ
मी एक परक्या राष्ट्रातला माणूस.
अरे मग परक्या राष्ट्रात येऊन इथं आमच्या राष्ट्रात उडगा फिरतोस?
अहो झोपलो असताना त्या बाईनं माझी कपडे नेली, ती तेवढी कपडे मिळवून द्या.
कुठल्या बाईनं? नाव सांग तिचं.
धोबीची चंदा.
चंदीने तुझी कपडे नेले म्हणून उघडा फिरतोय.
हो, मी तक्रार करायला आलो साहेब.
ठीक आहे, थांब तिथं, तिला बोलवून घेतो.
ह, माझी केस एवढी पद्धतशीर
अरे एका काठीच्या थोपाटी तुझी कपडे दिले म्हणजे झालं का नाही?
हा, नाव आहे साहेब तुमचं.
मग
हा, महाराष्ट्रात नाव आहे.
अरे अख्खा महाराष्ट्रात आपल्याला संध्याकाळी म्हणून ओळखतात.
ओळखतात ओळख.
मग थांब तिकडं पैसे.
आणि मला बी तुमची ख्याती आहे, मला ख्याती तुमची ऐकाय मिळाली, म्हणजे नाव लौकिक.
अरे मग त्या आम्ही असे गुन्हे अनेक गुन्हे कबूल केलेले आहेत.
माझी केस फक्त तुम्हीच करणार हा, माझी केस तुम्हीच करणार आहे.
बस बस बस. हा केस तुझी अशी करतो. थांब तिथं. चंदे, ए चंदे, काय का
तुम्ही कोण?
कोण तुला काय कपडे बिपडे दिसते ते का नाही?
हा, मग माझ्याकडे काय काम काढले?
काय काम काढले?
हा,
असा किती दिवसापासून धंदा चालू केलायस?
कसला
गोरगरिबाला उघडं फिरवायचा?
चंद्या धोबी म्हणतात मला.
अरे माहिती आहे मला.
आणि मग
बघ,
हा,
परक्या राष्ट्राचा माणूस आपल्या राष्ट्रात आल्यानंतर त्याची इज्जत करायला पाहिजे का? त्याला उघडं फिरवायला लागले त्याची कपडे घेऊन.
आपण कोणी फिरवला?
त्या गरीबाची कापड का घेतले?
त्याची माझी काय ओळख?
ओळख?
तुम्ही पाहिले?
अगं तो मुद्दाम तुझं नाव घेतोय का?
तुम्ही पाहिले का आम्ही कपडे घेतलेली?
बघितलं नाही, पण तो तक्रार घेऊन आलाय ना. कोण कुणाची तक्रार बिनकामाची घेईल?
जरा प्रेमाने बोलायची का बाय माणसाला?
ए प्रेमानं बोलायला तू अशी गुन्हा करत फिरणार आणि आम्ही तुला कोण बोलणार?
कुणाला?
तुला
आणि मी तुमच्या प्रेम केलं तर मग तुम्ही गोड बोलणार नाही?
आता पागळला कसं?
आता प्रेमाचं म्हणलं,
आता कसं? हा
अरे प्रेमाचं म्हणलं मग काय.
काय तुमची टोपी, काय ते कंबर पट्टा तुमच्या कमरेचा आहे का नाही?
हा हा परवा घातला होता, परवा घातला.
आता कुठे काढून ठेवलाय काय त्या मिशा?
हा आता कट केले जरा, जरा कट करावं लागतं बारीक ड्युटीवर जाताना जरा बारीक लांबडा असते.
का बरं? होय होय का? आणि बाई मी तुम्हाला पाहिलं माझ्या घरातनं, तुम्ही खाल्लं चालला होता.
कधी? हा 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 आणि तू वर होतीस.
हा काय तुमची बॉडी?
हा, आता जरा कमी झाली हा, जरा मध्ये जरा हागवण लागली होती.
का बरं? मी पाहिलं तुम्हाला खिडकीत.
हा हा, हा, हा.
अगं बाई घेतलं तर म्हणलं ह्या माणसालाच करून घ्या बाबा.
आता करण्याचं म्हटलं तर काय आता तसं पोलीस खात्यात काय असा ओंडकापणा करून चालायचं नाही.
हा आहे का नाही? मग मी तुम्हाला आवडली का नाही?
तुम्ही होय म्हणून काय कराय, माझ्या मनात बसलं पाहिजे का नाही? ए का तू म्हणतेस तर मग आता असं हा
नाही हा बसले प्रेम. मग आता एक करा, तुम्ही दहा वाजता या माझ्या घरी.
झाला बरोबर.
हा बराबर दहा वाजता, टाइम चुकवायचं नाही.
ए दहाच्या काट्याला पुढं सुद्धा जाऊ देत नाही.
हा
दहाच्या काट्याला नेमकं बरोबर तिथं त्याला घालवाय पाहिजे, हाकलाय पाहिजे.
असं ना हाकलून द्या हो, ती काय माणूस चांगला नाही,
म्हणजे नालायक आहे काय तू?
लबाड आहे लबाड.
ठीक आहे, त्याचं बघतो काय.
हा जाऊ का मी?
दहा दहाला बघ दहाला म मटण बिट हां दोन बेर बस आपल्याला.
आणि बराबर बेड बीड सगळं मटण वगैरे आणते, फुल फुलं टाकते पलंगावर.
हां फुलं फुलं टाकायच्या, फुलं सजवायचा.
कोणचं फुल टाकू? फुल कोणचं टाकू?
धोत्रीची टाकी आयला पलंगाव कसली फुलं टाकते ती, हिची बी अक्कल नाही एवढी.
मग धोत्र्याची मग ती बी टाकते.
हा हा गाडीत गेली पाहिजे धोत्री फुलं. अगं गुलाबाची टाकशील का नाही? काय ते उगा आपलं.
मोगरा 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 हा असा कडणी घेऊ का मी?
हा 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 बस बस बस.
काय जरा शंट मारते, शंट
हा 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 शर्ट शर्ट हा हा शर्ट घालतात आणि फुलात शाळेला शर्टीनं मला बोलवलं, या गरीबाला देतो हाकलून.
शंट.
परत जर इथं दिसलास
मला माहित होत कपडे तुमच्याशिवाय कोणाला मिळणार नाही ती मिळाली ना.
ए मिळायच्या कपड्याच्या. अरे कुठल्या बायकाची नाव घेतोस? माझे कपडे हिने घेतले तिने घेतले. थांबायचं नाही तर बघायला घर गाठायचा. बरं बघायला असता.
अरे मला बी म्हणतात शंकर. हा, या राष्ट्रातनं कपडे घेईन तवा जाईन. कशी मला कपडे मिळत नाही बघतोच. या जगात म्हणजे सातारा जिल्ह्यात गाजणारा एक साहेब आहे, गडगाळे भाऊसाहेब, त्यांच्याकडे जातो. त्यांच्यापाशीच मला न्याय मिळाला तर मिळेल. मला कशी कपडे मिळत नाही ती बघायचं.
रथाचा वसूल गोळा करायचा आहे. निमाचा वसूल गोळा झालाय, आता दोन दिवस राहिले, बाकीचा वसूल गोळा करण्यात काय म्हणजे लई त्रास होणार नाही. दोन दिवसात संपूर्ण वसूल गोळा होईल. तेव्हा आता झालेला वसूल किती झालाय त्याचा हिशोब केला पाहिजे. वारे सदाकडे कुठे गेले?
आहे ना?
वसूल गोळा केला तुम्ही?
हो या.
हा, तुमचा वसूल कुठेपर्यंत आलाय?
पंच्याहत्तर टक्के.
शाबास, पंच्याहत्तर टक्के वसूल गोळा झाला. तुमचा वसूल किती गोळा झाला?
नव्याण्णव टक्के,
जवळ एक टक्का राहिला.
एक टक्का फक्त रे.
आता दोन दिवसामध्ये एक टक्क्याचं काय घेऊन बसलाय?
काय लगेच
हा, नाही का? ठीक आहे, असं करा, रजिस्टर आणा.
ए वाऱ्या रजिस्टर दे.
असा उलटा आहे पुढे असा.
वसूल किती झाला <laughs> काय हिशोब करतो. तुम्ही असं करा, बाहेर थांबा, फटकाव.
हा पटकाव.
हा,
तुम्ही आज काय करताय?
अरे हिशोब किती झाला, वसूल किती गोळा झाला ते बघितलं पाहिजे का नाही?
हा वारे
किती टक्के झाला किंवा वसूल किती गोळा झालाय याची बेरीज केली पाहिजे.
हो बघा साहेब,
हा, फटकावती थांबा. जर कोणी आलं तर कोण
आम्हाला सांगा. हो तुम्ही असं म्हणा ना, तुम्ही म्हणा की मला.
ते सांगतोय. जर बाहेर कोणी आलं तर सांगत येऊ नका, त्याला तिथं बाहेर थांबवा. आमचा हिशोब झाला ना, बीजे म्हणायचं. भाऊसाहेब बीजे.
एक काम कर, जर काय झालं का नाही तुला,
ये विजय
हे बघ, जर बाहेर कोण आलं का नाही आणि सरळ त्यांना सांगायचं भाऊसाहेब यायला आले म्हणून सांगायचं.
फटकाव थांबायच फटकाव. विजय हा ब्याला आले तर अंड्याला बसत्यात आता.
साहेबांचं नाव खरंच सातारा जिल्ह्यात गाजले.
खबरे
मला त्यांच्यापाशी न्याय मिळणार.
चला,
नमस्कार साहेब. साहेब नमस्कार. साहेब नमस्कार. हो साहेब नमस्कार. साहेब नमस्कार.
काय रे, तुला हळू बोलता येत नाही? कानामध्ये आवाज कानाचे पडदे फाटतील ना.
अकरा नमस्कार झाले तुम्हाला साहेब. तुम्ही मला काय बोलला नाही.
अरे कुठला तू?
बोंबलायला काय झालं? कुणी बलात्कार केला का काय तुझ्यावर? बोंबलाय का लागलाय?
साहेब, मी तुम्हाला न्याय मागायला आलो.
न्याय काय तुला न्याय हवाय?
हा, तुमच्या पैसे
कशासाठी? कशाबद्दल? कशाचा न्याय हवाय? काय नेमकं तुला काय बोलायचं आहे, काय सांगायचं आहे ते आम्हाला सांग.
आबा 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 आबा,
बोंबलायला काय झालं? शिंदे तुकडाच काय रे? बोंबलायला झालं काय?
मला एक शब्द बोलू दिना साहेब तुम्ही.
तू कधी बोलायचंय?
हा,
तोंड आणलंय संग बोलायचं माडगुळ म्हणता.
अहो मी साहेब तुम्हाला काय सांगतो तर ऐका.
काय सांगणार आहे? कधी सांगणार आहे? सांगणार आहे कधी? हे पोलीस स्टेशन आहे,
अहो सांगतो
गाव चावलेलं आहे, पोलीस स्टेशन आहे. पटा बोलायचं, मोकळं व्हायचं.
तोंड आहे का नाही रे? तोंड आहे का नाही? बोल की.
तुझ्या आई घाल.
ओय, ए ए उंडगीच्या, बोल की फटफट. भाऊसाहेब खवळले मार खाल्ल्या बोलतोस काय? हा, मला म्हणतोस रांडीच्या. हा
ए रान उंडीच्या, ए अरे बोल की आता. ए
अहो मला कोण बोलू तर देतंय का? माझं तोंड तर उघडू देतंय का?
महिन्यानं बोलायला
लहान होत्या.
काय का पोलीस स्टेशन आहे कारण काय? कशासाठी पोलीस स्टेशनला आला? काय काम होतं तुझं?
साहेब, मी एक परक्या राष्ट्रातला माणूस आहे.
हे कळतंय आम्हाला. कधी तुझा चेहरा पाहिला नाही, कधी आमच्या राष्ट्रामध्ये दिसला नाही.
मग मी काय घाल, मी कशी आई घाल, मी
परक्या राष्ट्राचा ध्येय आम्हाला समजलं. पण पोलीस स्टेशनला का आला? काय कारण होतं? कशासाठी आला?
कसं सांगाय सांगा, कसं बोलायचं ह्यांच्यापाशी?
बोल बोल.
अरे बोल की, ए का आपली आहे, बोल की.
अरे मी कवा बोलायचं आहे? मला बोलू दे ना, वाचा उलगड दे ना माझे तुम्ही. अहो साहेब ऐक, मी एक परक्या राष्ट्रातला माणूस आहे आणि तुमच्या राष्ट्रात माझ्यावरती अन्यायचा झाला.
का
ती धोब्याची चंदा झोपलो असताना मी माझी कपडे घाण झाली ती म्हणली आणि कपडे घेऊन दिली. साहेब तेवढी माझी कपडे द्या.
कोण म्हणलं?
धोब्याची चंदा,
सोड द्या, सोड द्या.
हॅलो, धोब्याची चंदा, धोब्याची चंदा.
तिने काय केलं?
तुमच्या गावची चंदा धोबीना,
तुमच्या गावची चंदा धोबीना, माझे ते कपडे गेले घेऊन म्हणजे काय म्हणाल, आमच्या गावची चंदा धोबी तुझे कपडे घेऊन गेली.
घेऊन गेली.
कशी घेऊन गेली? तू कपडे काढून दिलीस का तिने काढून घेतली?
मी काढून दिले साहेब कपडे. कशी काढून
काढून दिली आणि पोलीस स्टेशनला आलाय.
धुवून आणून देतो म्हणली आणि नेलेली कपडे मला तिने आणून दिले नाही. ती
काय सांगितलं तिनं?
मला म्हणली तुमची अंगावरचे कपडे घाण झाले ते, तेव्हा तुमची कपडे तेवढी द्या आणि मी धुवून आणून देते.
बा धुवून आणून देते.
नावाची चंदा, कपडे धुण्याचा धंदा.
हा,
आता धंदा आहे का नाही धंदा?
मग
मग म्हणलं तुझा धंदा असला तर माझ्यापाशी एक रुपया सुद्धा नाही तुला द्यायला.
त्या बाईला ओळखतोस?
होय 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 होय, चांगली ठेवली आहे मी.
हा, ठेवल्या तिला ठेवली तर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला. गाढवा, एवढी अक्कल नाही तुला? तिला ठेवली होती घराच्या घरात ते भांडण मिटवायचं नाही का रे?
तशी नव ध्यानात ठेवली आहे, ध्यानात
ध्यानात काय ती नुसतं ठेवली म्हणतो. काय रे, तुझं गाव कुठलं, तालुका कुठला, जिल्हा कुठला, तुझं नाव काय, तुझ्या वडिलाचं नाव काय, तुझं आडनाव काय?
लक्षात आहे.
हा, हे सांगितलं नाही तुझी दोन्ही तक्रार देऊन चालतं का रे? लेखी तक्रार पाहिजे. वारा वारा आले का इकडे?
बोला साहेब. अहो इथे काय बघताय?
ते नाही खाऊ
अहो माझ्याकडे पेन नाही,
सगळं पाहिजे.
त्यांच्याकडे आहे बघा.
काय?
ते नाही
नाही नाही, मी घरात ठेवलं, आज आणलंच नाही हो.
अहो येताना आमचा पेन विसरला.
वसूल गोळा केला तरी कसं काय? कोणा कोणा नाव कसे लिहि? पेन नाही तुमच्याकडे.
डायरेक्ट ठेवून आलो तो, आता डायरेक्ट ठेवलाय तो पेन.
अहो कालचा रिपोर्ट होतो ना, तसं लेट बसलो होतो तिथंच राहिलं माझा.
हे धरा धरा.
तुमच्याकडे पण नाही?
ऐका बघतो
अहो साहेब तुमच्याकडे नेहमी पेन असतो ना.
ना आहे कुठं विसरला?
आणि मग होतं ना तिथं काल बघ. काय साहेब?
साहेब किती गेलाय बघा, पेनावर पेन ठेवलाय.
अहो तर म्हणलं पेन का घालायला लागलाय?
काय रे?
हो साहेब. काय देतो साहेब, एकदम काढत जावा.
निघेल हातात आल्यावर. काय रे, तुझं गाव कुठलं, तालुका कुठला, जिल्हा कुठला, तुझं नाव काय, तुझ्या वडिलाचं नाव काय, तुझं आडनाव काय, तू राहतो कुठं, जातो कुठं, काय भानगड आहे,
ए अरे सांग की लवकर. ए
एवढं कसं सांगायचं
अरे का आपले सांग की लवकर.
काय काय सांगू साहेब?
तुझ्या गावाचं नाव काय?
हा, असं बोला म्हणजे त्याला कळत.
माझं गाव निरगुडवाडी.
हाय
निरगुडवाडी.
निरगुडवाडी. काय रे, भारताच्या नकाशात आहे का निरगुडवाडी?
असेल कुठं तरी असेल.
हा, निरगुडवाडी म्हणतात.
साहेब.
आहे का भारताच्या नकाशात आहे का?
आहे, छोटंसं गाव आहे.
म्हणजे कुणीतरी चार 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 घराची वाडी असेल ती भारताच्या नकाशात नोंद कशी असेल नाही का?
नाही नाही, तसं कसं
गाव निरगुडवाडी,
लिहून घ्या.
गाव निरगुडवाडी.
होय.
नाही मी बाजी नाही, रजिस्टर मी बाजी झाले का असं झाकतं या. गाव निरगुडवाडी, तालुका
हो. येरण मुगली.
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडमुगली. झाडाची नावं सांगायला लागलात का रे?
अहो खरं आहे ते. अहो मारू नका साहेब.
खरं सांग, खरं सांग.
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडमुगली,
हा.
जिल्हा
जिल्हा वडापूर.
आता काय पुढे घ्या त्याला, पुढे घ्या.
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडमुगली, जिल्हा वडापूर. सगळी झाडाची नावं सांगायला लागले रे, सगळी झाडाची नावं सांगतो.
मारू नका हो, मारू.
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडमुगली, जिल्हा वडापूर. झाडाची नावं सांगतो. हा
अहो खरं आहे ते सांगते साहेब मी. खरं आहे ते सांगते.
काय खरे?
खरं आहे ते सांगतोय.
वडापूर आहे का रे कुठं?
होय.
हा एरंडमुगली आहे काय?
मग होय हाय.
झाड नाही, तालुका एरंडमुगली म्हणतो.
झाड नवा.
तालुका आहे एरंडमुगली? जसा जत तालुका आहे, कवठे महांकाळ आहे, तासगाव आहे, खानापूर आहे, वाळवा
आटपाडी आहे, पिलुपाडी आहे, वाळवा भिजवा.
म्हणजे
कुठं तरी खेडेगाव असेल साहेब.
छोट छोटासा तालुका असेल ना, जतवानी मोठा नसेल.
हो नसेल.
सांगली जिल्ह्यात सगळ्यात मोठा तालुका जत आहे, तसा मोठा नसेल.
साहेब तुम्ही सातारला आहे, आमच्याकडे खेडेगावात आहे ते का?
हा डोंगरात कुठेतरी असेल.
नाही कुठं तरी असेल साहेब.
हा अरे गाव निरगुडवाडी, तालुका एरंडमुगली, जिल्हा वडापूर. तुझं नाव काय?
माझं नाव शंकर.
वा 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 वा, किती नाव सुंदर आहे. भगवंताचं नाव, भगवंताचं नाव शंकर.
इथं तीन चार शिवले चढू नका तुमच्या, मारा
काय करता रे?
शिवा, मारा.
तुमची माकडाची अवलाद आहे तर. माझा तुमची माकडाची अवलाद आहे, माकडाची अवलाद आहे तुमची.
तुम्ही कशाला वा वा वा
वा म्हणजे काय?
वा वा कशाला कशाला?
अरे वा वा म्हणजे का? कशासाठी वा म्हणलो?
अहो वा म्हणजे तुम्हाला चावत असं म्हणून आम्ही
वा
हा हा आम्हाला वाट
बघायला लागलो.
वा नव्हे, वा वा.
आम्हाला आम्हाला वाटलं डोसक्यात लय वळवळायला लागले त्या काढल्या नाही त्या वाट.
अरे तसं नाही गाढवा. वा आणि वा वा आणि वा.
हा हा हा
हा, फरक आहे.
मी वा म्हणलो नाही, वा.
वा
वा वा
वा इनी उ उ केलं नाही. वा.
वा वा वा.
अरे ए वा रे, बघ तोंड कसं हाकलं या.
वा म्हणजे काय?
हा
त्याला नाव विचारलं, तालुका विचारला, गाव निरगुडवाडी, तालुका एरंडोली, जिल्हा वडापूर, आणि त्याचं नाव विचारलं तर तो म्हणला शंकर, गौरी शंकर,
हा हा हो
देवा देवा देवाचं
शंकर महादेव. देवाचं नाव, देवाचं नाव विचार माझ्या मनाला आनंद झाला म्हणून मी वा
हा हा वा.
तुमचं घराणं गेलं का काय भाऊसाहेब?
म्हणून वा म्हणालो. काय रे?
म्हणजे देवाचं
भाऊसाहेब.
कसा मी कचाट्यात गावलोया.
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडोली, जिल्हा वडापूर, तुझं नाव शंकर, वडिलाचं नाव
शंकर व्यंकर.
हे काय बेंकर? काय भानगड आहे बेंकर?
माझं नाव, वडिलाचं नाव बेंकर होत, म्हणून माझ्या बापानं नाव का नाव शंकर ठेवलं?
का कशासाठी?
मुलाचं आणि वडिलाचं नातं कुठेतरी जुळावं,
नावाचं यमक जुळावं.
बाप बाप लेक एकमेकाला कुठेतरी चिटकावते.
कशाला बापला कशाला चिटकाव रे?
नात्यातून यमक यमक
अरे नावाचं यमक जुळावं.
चिटकाय पाहिजे.
वडिलाचं नाव बेंकर तर मुलाचं नाव काय ठेवावं? शंकर, बेंकर, शंकर.
म्हणजे र र र वर र उडवलंय.
हा,
रवर काय केले?
र म्हणजे जुळवलंय हो.
का उडवलंय म्हणतोय?
एका एक असं.
<laughs> म्हणजे नावाचं यमक जुळावं.
हा, ये मग, ये मग.
बेंकर, शंकर.
अरे काय गोड वाटतंय हा?
गाव निरगुडवाडी, तालुका एरंडोली, जिल्हा
साहेब, नाव कसं आहे? नाव कसं आहे? शंकर बिंकर.
शंकर. म्हणजे नावाचं यमक जुळवलेलं आहे. गाव निरगुडवाडी, तालुका एरंडोली, जिल्हा वडापूर. तुझं नाव शंकर, वडिलाचं नाव बेंकर, आणि तुझं आडनाव काय रे?
आडनाव लंगोटी वरकर.
आडनाव काय? तुझं नाव शंकर, वडिलाचं नाव बेकर, आडनाव लंगोटी वरकर. अरे पोलीस स्टेशन.
नाही कारण काय? कशासाठी आला पोलीस स्टेशनला?
अहो, मला काय बोलू दे.
का आलाय पोलीस स्टेशनला?
हो, सांगतोय साहेब.
ए लवड्या, तुझ्यामुळे झालं सगळं.
साहेब, मी खरं ते सांगितलं.
काका माई.
विनाकारण डोक्याला ताप केला. हातही माझ्या पोलीस स्टेशन मध्ये घेऊन येतात, ते बाहेरच्या बाहेर त्याला हे करायचं नाही का?
जाऊ द्या साहेब, हागून घेताल, राहू द्या, असे अशी स्थिती करता.
कोण कोण हागून घेणार? कोण हागून घेईल? लई लहान बाळ आहे, हागून घेईल म्हणतोय. डोक्याला ताप झाला. पाणी घे, पाण्याला पाण्याला डोकं तापलं, डोकं तापलं.
वारे दमान टाळू भर, टाळू भर चांगली.
त्याच्या वैतागाने डोकं तापलं आमचं, म्हणून थोडंसं पाणी डोक्यावरती होता म्हणजे मग आत्मा शांत होईल,
हा,
हे डोकं शांत होईल.
दगडानं हाणू का? दगडानं हाणू का असं दगडानं?
दगडाला हाणून शांत होतं का? दगडात डोकं पडतं माझं. थोडंसं पाणी डोक्यावरती होता म्हणलं डोकं तापलेलं आहे, डोकं शांत होईल. घागर त्या घागरानं डोक्यावरती होती. जा जा, तपकीर घेऊन या.
बसा आणले दपके. बसा बसा लवकर.
ये बाबा,
साहेब बसा.
ये देवा.
तपकीर आणली का?
बसा गप.
आणली का? आणून टाका.